मित्रांनो, Scholar परिवारामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज सर्वांच्या आग्रहास्तव अतिशय सोपा निबंध बैलपोळा या ठिकाणी मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. बैलपोळ्याचा हा सण सर्जा राजाचा हा दिन. बैलपोळ्याचा हा सण सर्जा राजाचा हा दिन, बळीराजा संगे जो राबतो रात दिन, सांग आम्ही कसे फेडावे तुझे हे ऋण, सांग आम्ही कसे हे फेडावे तुझे हे ऋण. वाचन करत असताना ज्या ठिकाणी तुम्हाला गरज वाटेल त्या ठिकाणी व्हिडिओ पॉज करा आणि स्क्रीनशॉट मारून नंतर तुम्ही लिखाण करा. त्यासाठी पेनसुद्धा मी बाजूला असा ठेवलेला आहे. वर्षभर बळीराजाच्या खांद्याला खांदा लावून काबाड कष्ट करणाऱ्या इमानी अशा बैलांप्रती सद्भावना व्यक्त करण्याचा दिवस म्हणजेच बैलपोळा सण. बैलपोळा हा सण श्रावण महिन्याच्या अमावस्येला येतो. या दिवशी शेतकऱ्याचे कुटुंब खूप आनंदात असते. शेतकरी आपल्या घराला आंब्याच्या पानांच्या तोरणांनी सजवतो. दारासमोर सडा टाकून सुंदर रांगोळी काढली जाते. पोळा सणाच्या आदल्या दिवशी बैलांना जेवणाचे आवर्तन दिले जाते. ओढावा नदीवर नेऊन त्यांना अंघोळ घालतात. संध्याकाळी त्यांच्या खांद्याला हळद व तूप किंवा तेल लावून त्याचा खांदा शेकला जातो. पोळ्याच्या दिवशी सकाळी लवकर बैलांना चरायला नेतात. काही शेतकरी पोळ्या दिवशी बैलांना गवत खाण्यासाठी शेतातील एखादा बांध राखून ठेवतात. तेथे नेऊन त्यांना पोटभर गवत खायला देतात. बैलांना सजवताना त्याच्या अंगावर गेरूचे ठिपके, त्यावर वेगवेगळे सामाजिक संदेश लिहिले जातात. काही शेतकरी त्याच्या पाठीवर सुंदर झूल टाकतात. बैलाच्या शिंगांना तासून त्यावर रंग लावतात, वर बेगड चिटकवतात. डोक्याला बाशिंग, गळ्यात कवड्या आणि घुंगरांच्या माळा, नवी वेसण, शिंगांना फुगे असा बैलांचा साज केला जातो. सजवलेल्या बैलांची गावातून वाजत गाजत मिरवणूक काढली जाते. गावातील सर्व देवांना नैवेद्य दाखवून नारळ फोडले जातात. मिरवणूक झाल्यावर बैलांना घरी आणून त्यांना गोड पुरणपोळीचा नैवेद्य खायला देतात. असा हा पोळा सण मला खूप खूप आवडतो. शेवटी मला म्हणावेसे वाटते, शेतात राबणाऱ्या तुझ्या अंगाला आज शांत निजू दे. शेतात राबणाऱ्या तुझ्या अंगाला आज शांत निजू दे, तुझ्या घामानं फुलणाऱ्या पिकाला तुझ्या डोळ्यात सजू दे, तुझ्या डोळ्यात सजू दे.
मित्रांनो, तुम्हाला माझा प्रत्येक व्हिडिओ मनापासून आवडतो. हा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला खूप खूप आवडणार आहे. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न जाताना मी विचारणार आहे, पोळा या सणादिवशी कोणाची मिरवणूक काढतात? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून अवश्य पाठवायचं आहे. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह.